आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा. आज सटाणा नगर परिषदेच्या वतीने बुद्ध पौर्णिमेनिमित्त बुद्ध पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास नगर परिषदेचे ओव्हरसियर शालिराम कोर यांच्या हस्ते पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सर्व अधिकारी, कर्मचारी यांच्या उपस्थितीत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सामाजिक कार्यकर्ते अमोल बच्छाव यांनी बुद्ध वंदना ग्रहण केली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते भारत बच्छाव, प्रकाश बच्छाव, पोपट बच्छाव, बाळासाहेब बच्छाव यांच्यासह नगर परिषदेचे स्वच्छता निरीक्षक दिनेश कचवे, ग्रंथपाल ज्ञानेश्वर खैरनार, वरिष्ठ लिपिक मोहन सोनवणे, वाहन विभाग प्रमुख संदीप पवार, किशोर सोनवणे, अनिल सोनवणे, बाळू देवरे, प्रमोद गहिवड, विनायक पाकडे, कृष्णा कासार, अजय बच्छाव, नितीन बच्छाव, स्वप्नील सकट, केदा सोनवणे आदीसह नागरिक, कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.